नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी 2025च्या वनशक्ती महोत्सवामध्ये महिलांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये आगामी वनरक्षक ही जे पदभरती होणार आहे यामध्ये 100%पैकी 50% जागावरती महिला आरक्षित असणार आहे. याची मोठी घोषणा ऑफिशियली त्यांनी केलेली आहे. सदरील जाहिरात आणि सदरील माहिती जी आहे तर ती लोकसत्ता या पेपरवरती आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, वनमंत्री यांची ही वनशक्ती 2025ची ही जी कॉन्फरन्स आहे नागपूरमध्ये झालेली, तर त्या दरम्यान त्यांनी काय केलेलं आहे की ही घोषणा केलेली आहे. आता ही घोषणा करण्याच्या मागचे काही कारणं जे आहे ते पण समजून घ्या, म्हणजे प्रत्यक्षामध्ये ह्याची अंमलबजावणी कितपर्यंत होणार आहे हे पण आपल्याला कळेल. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय केलेलं आहे की 10 कोटी काय करायचं आहे, वृक्ष लागवड या वर्षी करायचं आहे, हे टार्गेट त्यांनी घेतलेलं आहे. 10 कोटी वृक्ष लागवडीचं काय केलेलं आहे, टार्गेट घेतलेलं आहे. म्हणून आता ही गोष्ट तर कन्फर्म आहे की नजीकच्या भविष्यामध्ये वनरक्षकाची जाहिरात जी आहे तर ती तुम्हाला दिसणार आहे. सर्वांना माहिती आहे की जवळपास 10,000 ते 15,000पर्यंत पदं आहे, 10,000 प्लस तर पदं 100% असणार आहे. तर आता ही जी जाहिरात आहे एक 2-4 दिवसामध्ये म्हणा किंवा 1 किंवा 2 हप्त्यामध्ये तुम्हाला ही नक्की जाहिरात मिळणार आहे, कारण 10 कोटी वृक्षांची लागवड करायची जी आहे तर हे यांनी काय केलेलं आहे, विभागाने काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आता ही जी काय म्हणता येईल की वनमंत्र्यांनी जी घोषणा केली ना, तर यामध्ये काय आहे की बऱ्याच ठिकाणी वनरक्षक वगैरे जे आहेत तर त्यांचा म्हणजे हिंस्र जनावरांसोबत काय झालेलं आहे की सामना झालेला आहे आणि बऱ्याच लोकांना जखमी व्हावं लागलेलं आहे. आणि अशामध्ये अलार्म सिस्टीम जी आहे तर ती वन विभागाकडे यावी या संदर्भात देखील त्यांनी भाष्य केलं होतं. अलार्म सिस्टीम का यावी, कारण वन्यजीवामुळे काय आहे की जे कुंपण आहे किंवा जे बाउंड्रीवरचे जे शेतं वगैरे आहे तर त्यांच्या मालाची नासधूस होते आणि शेतमालांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनाही म्हणजे अलार्म सिस्टीम असेल किंवा वनरक्षक, वनपाल, वनमजूर यांनी देखील काय करायला पाहिजे की वन्य प्राणी यांचं संरक्षण देखील व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील नको व्हायला, यासाठी महत्त्वाचा दुवा म्हणून हे जे वनपाल, वनरक्षक, वनसेवक जे आहेत तर या पदांना खूप खूप असं इम्पॉर्टंट माहिती किंवा काय म्हणता येईल की एक पद देण्यात आलेलं आहे. कारण 10 लाख वृक्ष जे आहेत तर ते त्यांचं काय संवर्धन करायचं आहे, लागवड करायची आहे, संवर्धन करायचं आहे आणि जी काही तस्करी होते किंवा जंगली जनावरांची हत्या होते, शिकार होते, यावरती देखील लगाम लावण्यासाठी ही आगामी भरती जी आहे तर ही खूप खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माता भगिनींसाठी ज्या पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त देखील एक चांगल्या भरतीचं जर तुम्ही नियोजन करू इच्छित असाल तर नक्कीच वनरक्षक म्हणून एक चांगला पर्याय तुमच्याकडे असेल. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.